भाजपच्या प्रदेश अधिवेशनाला आता सुरुवात होते. सगळेच आमदार, मंत्री, खासदार येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आमदार राम सातपुते आहेत. अधिवेशनामध्ये नेमकी काय चर्चा होईल, कारण का लोकसभेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला जो आहे तो पराभव पाहायला लागला, अगदी तुमचा देखील पराभव झाला होता. विधानसभेला काय ऊर्जा मिळेल?
नाही, भारतीय जनता पार्टीने असे अनेक पराभव पचवून उभा राहिलेली पार्टी आहे. ही संघर्षातून पुढे आलेली पार्टी आहे. त्यामुळे मला विश्वास आहे या अधिवेशनातून महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील वाड्या वस्त्यावरील छोट्या छोट्या कार्यकर्त्याला ऊर्जा भेटेल आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येईल. कारण महाराष्ट्राची माती नेहमीच त्या ठिकाणी विजयाचा गुलाल भारतीय जनता पार्टीला देत आलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की यावेळेस नक्कीच मोठा विजय भाजप आणि महायुतीचा होईल.
गुरुपौर्णिमा आहे आज, गुरुपौर्णिमा आहे. कुठल्या गुरूंकडून आशीर्वाद आज मिळतील, कुठल्या गुरूंकडून आशीर्वाद घेणाऱ्या विद्यार्थी चळवळीपासून तुम्ही काम करताय, कोण राजकीय गुरु आहे?
नाही, माझं राजकीय गुरु म्हणण्यापेक्षा माझा भगवा झेंडा गुरु आपला रोज तयाला नमन करू. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या ठिकाणी मुशीत घडलेलो कार्यकर्ता आहे. त्यामुळे भगवा ध्वज हा आमचा गुरु आहे. मी भगवा ध्वजाला नमन करतो.
तर हे होते आमदार राम सातपुते. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना देखील पराभवाचा सामना जो आहे तो करायला लागला होता आणि आता विधानसभेसाठी तयारी करण्यासाठी ते आता अधिवेशनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन ललित चौधरीसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.